नमस्कार, मी मनीषा, मनीषाच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. असे हे रसरशीत गुलाबजामुन करणार आहोत आज. हे गुलाबजामुन कसे केले आहेत हे बघण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. असे हे सुंदर गुलाबजामुन आपण खाव्याचे करणार नाहीत, तर हे गुलाबजामुन करण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की हे गुलाबजामुन एवढे रसरशीत आणि सुंदर कसे झाले आहेत. हा एक जिन्नस वापरून आपण हे असे रसरशीत गुलाबजामुन करणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण हे गुलाबजामुन करायला सुरुवात करूयात. हे रसरशीत गुलाबजामुन कसे केले आहेत, कमीत कमी साहित्यात तयार झालेले हे गुलाबजामुन करण्यासाठी इथे एका पातेल्यामध्ये 1.5 किलो साखर घेतली आहे. साखर बुडून वरती 1 इंच उरेल एवढं पाणी घालायचं आहे. 1.5 किलो साखरेसाठी 1 लिटर पाणी घालायचं आहे. साखर चांगली बुडली पाहिजे आणि साखर विरघळेपर्यंत एकसारखे हलवायचे. जर तुम्ही साखर आणि पाणी घातल्यानंतर जर का हलवले नाही तर साखर खाली पातेल्याला चिकटून बसण्याची शक्यता असते, त्यामुळे एकसारखे साखर विरघळेपर्यंत हलवणे गरजेचे आहे. यामध्ये आता थोडेसे केशर घालूयात. केशर घातल्यामुळे पाकाला छान रंग येतो. उकळी येईपर्यंत वाट बघूयात.
लक्षात ठेवा, परत परत सांगते मी, पाक करायला ठेवल्यानंतर साखर विरघळेपर्यंत एकसारखं हलवायचं, नाहीतर खाली साखर पातेल्याला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे दाखवलंय त्याप्रमाणे एकसारखं हलवून घ्यायचं. साखर विरघळलेली आहे, आता उकळी यायची वाट बघूयात. बघा, छान पाकाला उकळी आलेली आहे. 5 ते 6 मिनिटं असाच मध्यम गॅसवर पाक उकळू द्यायचा. पाक करताना जर का जास्त पाणी घातलं तर पाक तयार होण्यासाठी खूप वेळ लागतो आणि पाणी खूप कमी घातलं तर पाक कडक होण्याची शक्यता असते. आता आपण पाक तयार झालाय तो चेक करूया. बघा, शेवटचा थेंब आहे तो एकदम तारेसारखा पडला आहे, तर पाक तयार झाला आहे. तुम्हाला आणखी एकदा समजण्यासाठी दाखवते. गॅस बंद केलेला आहे. शेवटचा पाकाचा थेंब आहे तो बघा कसा उलटण्याला चिकटून तार आल्यासारखी पडतो. आता हा पाक तयार झाला आहे. आपण गुलाबजामुनसाठी पीठ मळूयात. ते पीठ कशा प्रकारचं मळायचं ते बघूयात. इथे मी हे गिट्सचं गुलाबजामुन घेतलेलं आहे, याचेच आपल्याला गुलाबजामुन करायचे आहेत. अर्धा किलोचं हे पॅकेट आहे. हे पॅकेट फोडून यातलं पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे.
काढून झाल्यानंतर हे कोरडं 1 मिनिटभर मिसळून घ्यायचं. बघा, व्यवस्थित सगळं काढून झालेलं आहे. आता हे मिनिटभर चांगलं कोरडंच मिसळून घ्यायचं. मग यामध्ये लागेल तसे थोडे थोडे दूध घालून हे घट्ट मळून घ्यायचं. जास्त घट्ट मळायचं नाही, मी इथे दाखवलंय त्याप्रमाणेच मळायचं.
जर जास्त घट्ट मळलं तर गुलाबजामुन व्यवस्थित होत नाहीत. एक चमचाभर तूप घातलं आणि याच्यावर हे मळलेलं पीठ ठेवायचं. असं केल्यामुळं हाताला अजिबात किंवा ताटाला पीठ चिकटत नाही. आता हे व्यवस्थित एकसारखं परत थोडंसं मळून घेतलं आणि हातांना थोडं तूप लावून घ्यायचं. मी इथे तुम्हाला दाखवलं आहे त्या पद्धतीने थोडा पीठ घेऊन रोल करून घ्यायचा आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. बघा, त्यातलाच एक छोटा तुकडा घेतला आणि हातावर असं पटपट पटपट गोल करून घ्यायचा. हा एक गुलाबजामुन तयार झाला आहे. मी तुम्हाला आणखी एक दोन दाखवते. अशा पद्धतीने जर का गुलाबजामुन केले तर अजिबात चिरत नाहीत. खूप जास्त घट्ट पीठ मळलं तर व्यवस्थित गुलाबजामुन होत नाहीत. बाकीचे उरलेलेही सारखीच पद्धत वापरून सगळे गुलाबजामुन करून घेते. गुलाबजामुन करायला खूप सोपे आहेत. तुम्ही म्हणाल पॅकेटमधले दाखवलेत, पण सगळ्याच गोष्टी पॅकेटवरती लिहिलेल्या नसतात, त्यामुळे मी तुम्हाला इथे पॅकेटमधले गुलाबजामुन कसे करायचे ते दाखवले आहे. आता आपण तळायचे कसे ते बघूयात. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. बारीक गॅसवर तेल गरम करायचं आहे.
सगळे गुलाबजामुन बारीक गॅसवरच तळायचे आहे.
तेल गरम झालं आहे, थोडंसं पीठ टाकून बघायचं. तुम्ही इथे बघितले, मी दोन दोन करून हळूच गुलाबजामुन सोडलेले आहेत. असे इथे दाखवले त्याप्रमाणे एकसारखे हलवत गुलाबजामुन छान बदामी रंग, सोनेरी रंग येईपर्यंत तळायचे. खूप जास्त फिक्कट कलर काढायचा नाही, थोडेसे जास्त डार्क काढायचे, कारण पाकामध्ये घातल्यानंतर यांचा रंग अजून लाईट होतो, त्यामुळे डार्क कलरचेच गुलाबजामुन काढायचे. बघा, गुलाबजामुन छान तळून झालेले आहेत. चांगले बदामी रंग येईपर्यंत तळल्यानंतर खूप छान गुलाबजामुन तयार होतात. एकसारखे हलवत हलवत गुलाबजामुन छान व्यवस्थित तळून घ्यायचे. बघू शकता तुम्ही इथे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. आता हे पाकात घालून घेऊया. गुलाबजामुन पाकात टाकताना पाकही गरम पाहिजे आणि गुलाबजामुनही गरमच पाकामध्ये घालायचे आहेत. सारखीच पद्धत वापरून सगळे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. गुलाबजामुन खालीवर करून घ्यायचे आणि खूप जास्त झारा घालून गदागदा हलवायचे नाही, नाहीतर गुलाबजामुन तुटण्याची शक्यता असते. तुम्हाला इथं दाखवलं आहे त्याप्रमाणे गुलाबजामुन थोडेसे दाबून घ्यायचे आणि याच्यावर झाकून आता 2 तासासाठी ठेवूयात, म्हणजे गुलाबजामुन छान मुरतील. 2 तास व्यवस्थित मुरण्यासाठी द्यायलाच पाहिजेत. 2 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता गुलाबजामुन दुप्पट तिप्पट फुललेले आहेत. अचानक घरी कोणी पाहुणे आले किंवा कोणाचा वाढदिवस असेल किंवा कोणताही फंक्शन असेल घरी, तर असे हे गुलाबजामुन झटपट तयार होतात. बघा तुम्ही किती सुंदर झालेले आहेत हे गुलाबजामुन. तुम्हाला एक फोडून दाखवते. आतपर्यंत रसरशीत गुलाबजामुन झालेले आहेत. पाक पूर्ण आतपर्यंत गेलेला आहे. हे गुलाबजामुन इथे दाखवले त्याप्रमाणे जर का तुम्ही केले तर अजिबात बिघडत नाहीत. हे गुलाबजामुन खाण्यासाठी तयार आहेत. कोणतेच टेन्शन न घेता पटकन गुलाबजामुन तयार होतात. असे हे गुलाबजामुन तुम्हाला कसे वाटले याआधी मी खाव्याचे गुलाबजामुन कसे करायचे ते तुम्हाला रेसिपी दाखवली आहे. तुम्हाला जर का मी केलेले पदार्थ आवडत असतील तर मनीषाच किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. शेजारी घंटीचे बटन आहे तेही प्रेस करा. परत एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.